Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने देण्यात येणाऱ्या विविध योजनेच्या लाभासाठी जिंतूर तालुक्यातील गोरगरीब कामगार कुटुंबियांना कामगार नोंदणी किंवा अन्य बाबीसाठी परभणी कामगार जिल्हा कार्यालयाचे खेटे घ्यावे लागत असल्याने गोरगरीब कामगार कुटुंबियांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचे निदर्शनास येताच जिंतूर सेलूच्या विद्यमान आमदार सौ मेघना दिदी बोर्डीकर यांनी वेळीच लक्ष देऊन जिंतूर सेलू तालुक्यातील हजारो गोरगरीब कामगार कुटुंबियांची नोंदणी व इतर नोंदी करण्यासाठी महाराष्ट्र कामगार मंडळाच्या संबंधितांना जिंतूर व सावंगी म्हाळसा या ठिकाणी बोलावून कामगार शिबिराचे आयोजन केल्याने कामगार कुटुंबियांना मोठा दिलासाच मिळाला आहे. आमदार सौ मेघना दिदी बोर्डीकर यांनी नेहमी सर्वसामान्याच्या सुखादुःखामध्ये व्यक्तिशः लक्ष दिल्याने सर्व स्तरातून त्यांच्या कार्याचे स्वागत करण्यात येत आहे. सावंगी म्हाळसा या ठिकाणी युवा नेते, जिंतूर बाजार समितीचे संचालक प्रमोद भाऊ चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयकुमार वाकळे यांच्या नेतृत्वाखाली कामगार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सावंगी म्हाळसा, सावळी, येलदरी कॅम्प, हिवरखेडा, मुरुमखेडा, अंबरवाडी, मानकेश्वर, शेवडी, भोशी, धमधम, सायखेडा आदी परिसरातील कामगार नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या प्रसंगी कामगार मंडळाचे नितेश भाऊ पतंगे, गोविंद भाऊ देशमुख, व्यंकटेश देशमुख, सोहेल खान व ग्रामपंचायत सदस्य दत्तराव नवले, दीपक भाऊ चव्हाण, बंडू गायकवाड, सुमेध भाऊ व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी मास्टर चंदनकुमार वाकळे, जिंतूर.
Audio Jungle.